मम्मी, मला ना पैसे दे की कॅडबरी खायला.
ए बाई, माझ्याकडे काय पैसे नाही. तुका पैसे काय मला मागत जाऊ नको बरं. आ
हाय पैसे पर्समध्ये.
ती पैसे मला लागायचे, काय तर काम आहे माझं म्हणून मला ते पैसे लागायचे. तुला काय खायला देऊ काय पैसे ती?
दे.
अजिबात मिळणार नाही तुला सांगते. आधीच तुझा बाप आहे ना, एक रुपया सुद्धा मला देत नाही. गपचिप कस तरी खिशातनं हळूहळू चोरून घेऊन ठेवावं लागते तर जपून मला सामान घ्यायचंय म्हणून. उगाच तू काय पैसे मला मागू नको, गबस.
दे.
मी देणार नाही पैसे.
दे.
नाही म्हणेल तुला ऐका येत नाही का एकदा?
अगं आय, पाच रुपये मागते की कुठे नाही मागती.
लय मागत नाही, पण ते पाच रुपये सुद्धा मला लागायच्यात.
अगं आय, मला कॅडबरी खायची म्हणजे खायची. देणार का नाही?
मी पैसे देणार नाही. पाचच रुपये आहेत, पण तिथे एखादी वस्तू घेताना मला वस्तू घ्यायची, तिथे जर पाच रुपये कमी पडले तर का मी पण घेऊ नको काय वस्तू? तुला पाच रुपये देऊ? अजिबात पाच रुपये मिळणार नाही.
देणार आहे का नाही?
मी देणार नाही.
मी तुला शेवटचं विचारते.
नाही देणार म्हणलं ना, नाही.
मम्मी, तू लय खुश आहे कवा तुला पैसे दे म्हणलं तर लय कमी पडते.
कमी पडतात मला, जा, देणार नाही मी पैसे.
मम्मीची नात्याचे भांडणच नव्हती. आता मला पैसे दिले नाहीत काय मम्मीनं? आता चांगलीच भांडणं लावते.
जर परी तुला खायला हे.
बर. आत्या काय करते ग?
अगं परी, मिरच्याची देठं काढते मी.
होय ग आत्या, तुझा माझ्या मम्मीवर किती विश्वास आहे ग?
तुझी मम्मी लय चांगली ग, लय विश्वास आहे.
अगं आत्या, तुला येडी आहे ग, तुला नाही माहित.
अगं परी, मी कशाने येते ग? आ काय तुला माहिती?
अगं आत्या, तुला एक गोष्ट सांगते, मम्मीला सांगू नको.
अगं परी, कसली गोष्ट मम्मीला सांगायची नाही ग. काय सांगणार आहे सांग.
अगं आत्या, तू आमच्याकडे आली का नाही, मम्मी पप्पाला सारखी म्हणते, येताना एकच पिशवी घेऊन येते, जाताना चार चार पिशव्या घेऊन जाते, वरून एक पोत गव्हाचं पोत घेऊन जाते.
有人。